अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय सर्व भक्तांचा दिवस सुखाचा समाधानाचा आणि स्वामीच्या नाम स्मरणात जाव तसेच आपल्या सर्व इच्छा चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामी चरणी प्रार्थना आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनल मध्ये स्वागत आहे स्वामी भक्तांनो आज आपण या व्हिडिओ मध्ये एक फार सुंदर अशी बोधक कथा बघणार आहोत कथेचं नाव आहे आयुष्य म्हणजे खेळ आणि या आयुष्याचा खेळ आपल्याला कसा खेळायचा असतो ते आपल्याला या कहाणीमधून समजणार आहे तर आपण सर्वांनी ही कहाणी शेवटपर्यंत ऐकावी अशी विनंती आणि आपल्याला या कहाणीमधून काय समजले ते आपण कमेंटद्वारा कळवावे असं म्हणतात की जन्माला येणारा प्रत्येक माणूस आपले नशीब घेऊन येतो आणि त्यानंतर तो त्याच्या नशिबाने मोठा होतो अर्थात मोठे होण्यासाठी त्या माणसाला खूप परिश्रम मेहनत कष्ट करावे लागतात तेव्हा कुठे तो मोठा होत असतो होणं काही नाही खूप घाम गाळावा लागतो काहींना वडिलोपार्जित आधार असतो म्हणून स्वतःच नशीब अजमवायला काही जड जात नाही कौटुंबिक पार्श्वभूमी जर बळकट असली तर मग यशाचा मार्ग सुखकर होतो पण एखाद्याची जर परिस्थिती सुरुवातीपासूनच कमकुवत असेल किंवा कुठलाच आधार नसेल तर त्याला खूप मेहनत घ्यावी लागते खूपच परिश्रम कष्ट करावे लागतात स्वतःच्या हिमतीवर ध्येय साध्य करण्याचा त्याचा प्रयत्न असतो मग त्यावेळी तो कोणत्याही त्या संकटांना घाबरत नाही प्रत्येक अडचणीवर मात करतो त्याच्या यशाचा मार्ग मोकळा करून घेतो कष्टकरी माणसाच्या आयुष्यातला यशाचा प्रवास कितीही खडतर असला तरी तो आपले स्वप्न साकार स्वस्थ बसत नाही आयुष्यात काहीतरी मिळवायचं असेलच कुठेतरी यशस्वी व्हायचं असेल तर आयुष्याला संघर्षाच्या मैदानावर उतरवून प्रयत्नांचा खेळ खेळलाच पाहिजे तेव्हा कुठे यश पदरात पडते मग कुठलंही असो तिथे परिश्रमाशिवाय पर्याय नसतो तिथे आपल्याला कष्ट करावेच लागतात जो तो आपल्या परीने पाऊल टाकून यश कसे मिळवायचे यशस्वी कसे व्हायचे याचा अनुभव घेत असतो सुरुवातीला माणूस काही शंभर टक्के यशस्वी होत नाही कासवाच्या गतीने चालायला लागले तर वाटेवर मार्गदर्शक खूप भेटतात ते त्यांचा अनुभव सांगून आपल्या यशाची वाट मोकळी करून देतात कारण अनुभवाशिवाय काहीच साध्य होत नाही म्हणून सशाच्या गतीने कधीच पळू नये आयुष्याचा खेळ खेळताना प्रत्येक माणसाला स्वतःच्या कल्पकतेचा बुद्धी कौशल्याचा वापर करून कसोटीवर उतरल्याशिवाय सोन्याची पारख होत नाही तेव्हा एखादी काम करायचं म्हटल्यावर एका जागीच न थांबता चालत प्रयत्नाच्या एक तरी पुढे जाण्याचा मार्ग दाखवा दाखविणारा भेटतोच आणि प्रयत्नवादी माणसाला ते काही अवघड नसते तेव्हा घ्यावे लागले घाव कितीही तरी थांबायचे नाही आयुष्याचा डाव खेळताना मागे वळून बघायचे नाही माणसाचा जगण्याचा प्रवास काही सहज आणि सोपा नसतो खूप वेदना यातना दुःख सहन करून अनेक जखमा आणि नको त्या संकटांना अडीअडचणीला सामोरे जाऊन मग सुखाचे दिवस बघायला मिळतात नावारूपाला यायला अनेकांचे रोष पत्कारून मार्ग काढावा लागतो आपल्या अवतीभवती सर्वच माणसे काही चांगली नसतात दुसऱ्याच्या सुखावर खूप असतात दुसऱ्याचा आनंद बघून स्वतःला जाळून राग करून खूप असतात पण त्यांना एक कळत नाही एवढे सारे वैभव मिळविण्यासाठी किती कष्ट किती परिश्रम किती उपासमारी केली असते तरीही आयुष्याचा खेळ खेळताना आपल्याला जर पुढे जायचे असेल तर बाकीच्या गोष्टींचा विचार न करता अशा जळाऊ लोकांना हाताशी धरून आपण ताठमानेने चालत राहायचं आणि आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहिलो तर आपला तिरस्कार करणारेही आपल्या पुढे नतमस्तक होतात उगाच दुसऱ्याचे बोलणे मनावर घेऊन आपला ध्येय सिद्धीचा मार्ग विचलित होऊ द्यायचा नाही या जगात अशी खूप माणसे आहेत की ते आपल्या सोबत राहून आपलीच निंदा करतात. आपल्या वाईटावर चितलेले असतात. अहो वाईट विचारांची, वाईट प्रवृत्तीची माणसे पावलोपावली आहेत. प्रत्येक वळणावरती अशी माणसे भेटतात. अशा माणसांचे हेतू, दृष्टिकोन, विचार सारेच काही वाईट असते. तरी अशा विस्तवाला आपल्यासोबत ठेवायचे असते. त्यांच्या साक्षीनेच आपण आयुष्यात पुढे जाऊ शकतो उगाच कशाला घाबरायचं आयुष्याचा खेळ खेळत असताना अशा वाईट जळाऊ लोकांशी युद्ध करून जो यशस्वी होतो तोच या जगात कौतुकास्पद ठरतो पाय ओढणारे तर खूप असतात पण आपला पाय कोणाच्या हातात येऊ द्यायचा नाही आणि कोणी पाय आडवा टाकत असेल तर त्याचा पाय मोडायलाही घाबरायचं नाही लोक तर भल्या माणसाला जगूही देत नाही आणि मरूही देत नाही आपण आपल्या मर्जीचे मालक असताना उगाच कुणाच्या दबावाखाली कशाला जगायचे आपण आपल्या पद्धतीने जगण्याचा आनंद घ्यायचा आपलीच निंदा करणाऱ्याला झुकवायचं असेल तर त्याला जवळ करून प्रसंगी त्याला मदत करून त्याला पश्चातापाच्या अग्नीत जाळायचं त्याची मान शर्मेने झुकली पाहिजे आयुष्य म्हणजे चित्रपट नायक तिथे खलनायक असणारच आहे अशा या खलनायकांचा त्रास चांगल्या माणसांनाच होतोच कारण एखाद्याची विरोधात बोलण्याची बदनामी करण्याची सवय मेल्याशिवाय जात नाही तेव्हा अशी माणसे पावलो पावली असतात तेव्हा सभ्य माणूस कोणाकोणाचे तोंड बंद करेल उगाच वेड्याच्या नादी लागून आपला शहाणपण गहाण ठेवू नये तो कितीही आपल्या शहाणपणाने शाहन शहाणा होणार नसतो कारण दोन गोष्टी हिताची ऐकून घ्यायला आजच्या काळात तरी कोणाची मानसिकता राहिली नाही हा उपदेश देणारे तर भरपूर असतात भलेही ते उपदेश त्यांच्या आचरणात नसले तरीही उपदेशाचा डोस देण्यात ते सर्वात पुढे असतात आपल्याला जर लोकांच्या स्मरणात कायमच रक्षात राहायचं असेल तर आपली कामगिरी सर्वांपेक्षा वरचड असायला हवी आपल्या कामाचा कार्याचा ठसा उजळ असला पाहिजे तरच लोक आपल्याला नमस्कार घालतील आपल्या सोबत असतील नाहीतर माणसाचे आयुष्य मातीमोल व्हायला जराही वेळ लागत नाही परिश्रमाने मेहनतीने कष्टाने मिळवलेले वैभव केव्हाही नष्ट होऊ शकते तेव्हा प्रामाणिकतेने काम करून नम्रतेने राहण्याला काहीच कमी पडत नाही आयुष्याचा खेळ खेळत असताना आपण नेहमीच चांगलंच काम करत राहायचं कारण चुकीचे काम करणाऱ्याला योग्य वाट सापडत नाही वाट चुकली म्हणजे माणूस संपला कारण आपण काय काम करतो याकडे जगाचे लक्ष असते तुम्ही कुठलंही काम करा चांगलं वाईट माणसाच्या प्रत्येक हरकतीवर जगाचं लक्ष असते या जगापासून तुम्ही काहीच लपवू शकत नाही हजार नजर आपल्याकडे पाहत असतात तेव्हा लाख प्रयत्न केले तरी लपवता येत नाही ते एक ना एक दिवस जगासमोर येतेच आपले चांगले वाईट प्रत्येकाला कळतेच तेव्हा चांगले काही करताना बिनधास्त करायचे इथे या जगात चुकीला माफी नाहीच जो चुकला त्याला केव्हा तरी शिक्षा मिळतेच त्यातून सुटका नाहीच तेव्हा जेवढे चांगले करता येईल तेवढे चांगलेच करत राहायचे आपल्यामुळे कोणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन आपल्या ताटातला घास दुसऱ्याच्या गेल्याचा आनंद सात पिढ्याची श्रीमंती देऊन जातो म्हणून चांगले काम करण्याचा आनंदच वेगळा चांगले काम करून आयुष्याचा खेळ खेळणारा माणूस कधीच मागे राहत नाही कारण माणसाच्या काहीच भरोसा देता येत नाही आपल्या सोबत राहणारा माणूस बोलता बोलता जीव सोडून देतो आता एक उदाहरण बघा कोरोनाने धुमाकूळ घातली होती कितीतरी लोकांचे प्राण गेले जीव मुठीत घेऊन बसले होते तेव्हा काय होईल हे सांगता येत नव्हते माणसावर उपासमारीची वेळ आली होती मरण उंबरठ्यावर आले होते आपल्याच मस्तीत गुर्मीत राहणारा माणूसही जमिनीवर बसायला लागला सर्व काही एक समान झाले होते तेव्हा फक्त चांगले कर्म करत राहायचे आणि चांगले कर्म करणे म्हणजे आयुष्याचा खेळ चांगलाच होणार हे आपण लक्षात ठेवायचे जे आपल्याला देवाने हा रोल करायला जो दिला आहे जो आपण खेळ खेळत आहोत तो फक्त प्रामाणिक खेळ खेळायचा आहे हे आपण लक्षात ठेवायचे आहे कोणासोबतही गर्व गैरवर्तन करून आपल्याला या खेळाचा कुठलाच लाभ होणार नाही म्हणून हे आयुष्याचा खेळ खेड़ खेळत असताना फक्त आपण सर्वांशी मिळून चांगले कर्म करायचे हे विसरायचं नाही आपण गेल्यानंतर सर्वांच्या आठवणीत राहण्यासाठी चांगले बोलणे चांगले वागणे हे फार महत्त्वाचे आहे सर्वांशी मिळून मिसळून राहून आपले आयुष्य आनंदात जगायचे आहे आणि आयुष्याचा खेळ असा आपल्याला खेळायचा आहे तर स्वामी भक्तांनो असा आहे आयुष्याचा खेळ आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ